गंगापूर तालुक्यातील राष्ट्रवादी congress अजित पवार गटाचे जिल्हा सरचिटणीस सचिन विधाटे हे आपल्या समर्थकांसह आता भाजपमध्ये प्रवेश करणार असल्यानं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना गंगापूरमध्ये येण्या अगोदरच मोठा धक्का बसलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं उद्या अर्थात तेवीस फेब्रुवारी रोजी गंगापूरमध्ये आगमन होणार आहे. यासाठी गंगापूरमध्ये जय्यत तयारी देखील सुरू आहे. मात्र असं असतानाच अजित पवार हे गंगापूरमध्ये येण्याआधीच त्यांना मोठा धक्का बसलाय. राष्ट्रवादी congress अजित पवार गटाचे जिल्हा सरचिटणीस सचिन विधाटे हे त्यांच्या समर्थकांसह आमदार प्रशांत बंब यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षात पक्षप्रवेश करणार आहे. तर विशेष म्हणजे ज्या दिवशी अजित पवार हे गंगापूरमध्ये येणार त्याच दिवशी संध्याकाळी हा पक्षप्रवेश होणार आहे. त्यामुळे चर्चेला मोठं उधाण आलंय. सचिन विधाटे हे शेंदुरवाडा सर्कलमधून जिल्हा परिषदेची तयारी करतायत. त्यामुळे त्यांनी तब्बल दोन वर्षांपासून जय्यत तयारी सुरू केली आहे. सचिन विधाटे यांची ओळख एक तरुण तडफदार अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून ओळख आहे. शालेय विद्यार्थ्यांसाठी तसेच रुग्णांसाठी ते कायम धावून जातात. तसेच शिक्षक प्रसारक मंडळाचे आमदार सतीश चव्हाण यांचे ते कट्टर समर्थक म्हणून देखील त्यांची एक ओळख होती. मात्र आता त्यांनी अचानक भारतीय जनता पक्षात जाण्याचा निर्णय घेतल्याने उपमुख्यमंत्री अजित पवार हे गंगापूरमध्ये येण्या अगोदरच त्यांना मोठा धक्का बसल्याची चर्चा आता जिल्हाभरात होतीये.
गंगापूर रत्नापूर तालुक्याचे विधानसभेचे कर्तव्यदक्ष आमदार प्रशांत बंब साहेबांच्या मार्गदर्शनात व त्यांच्या काम करण्याची शैलीस प्रभावित होऊन मी भारतीय जनता पार्टीमध्ये आणि आमची संपूर्ण टीम सचिन पाटील विधाटे मित्रमंडळ हे सर्व उद्या दिनांक तेवीस दोन दोन हजार चोवीस संध्याकाळी सात वाजता माननीय प्रशांतजी बंब यांच्या हस्ते प्रवेश घेत आहोत. आणि हा प्रवेश घेत असताना मनात असं छान वाटत आहे, आनंद वाटतो आहे की आपण योग्य पार्टीत योग्य माणसाबरोबर जोडत आहे, जेणेकरून शेंदुरवादा सर्कलसह तालुक्याचा योग्य असा विकास होईल आणि भारतीय जनता पार्टीचे विचार शेवटच्या घटकापर्यंत तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे काम आम्ही आमदार प्रशांतजी बंब साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करू आणि समाजातील शेवटच्या घटकापर्यंत सरकारी असेल योजना, वि वैद्यकीय सेवा असेल किंवा विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक स सुविधाच्या बाबतीत असेल, आम्ही सर्व कामे ही शेवट शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. जय हिंद, जय maharashtra, जय श्रीराम.
प्रतिनिधी Vishal Joshi, news today twenty four, Gangapur.